अरे वा, <laughs> मित्रपक्षाचा आमने सामने. भारत आणि अमेरिकेमध्ये लवकरच व्यापार करार संपन्न होण्याची शक्यता. अरे वा, ही सगळ्यात चांगली बातमी आजची. एकदा ट्रेड डील झालं ना की मजा येणार आहे.
कोण म्हणतंय पण असं?
Trump तात्या, अजून कोण म्हणणार? Trump तात्यांशिवाय कोण आहे का तिकडे?
त्या ट्रम्पचं ना मला काही सांगू नकोस तू.
का काय झालं?
आचरट माणूस आहे एक नंबरचा. काहीतरी आज एक बोलतोय तर उद्या तिसरंच बोलतोय.
हम्म, हम्म.
रशिया बरोबर, चायना बरोबर, जपान बरोबर आणि इंडिया बरोबर मिटिंगा घेतो.
हम्म. हां. हां.
जे काही मीटिंगमध्ये बोलतो त्याच्या दुसऱ्या दिवशी तिसरंच बोलतोय. काय अभ्यास करतो की नाही मला कळत नाही तो.
नाही, नाही, अभ्यासाच्या बाबतीत तो लहानपणापासून ढच होता. जरा श्रीमंत बापाचा मुलगा, कोंबडा बिंबडा पाडून उगीच उगीच यायचा. काम गृहपाठ कधीच नाही, कायम वर्गाच्या बाहेर. युसलेस बोल.
काहीतरी पीजे मारू नको म्हणजे शाळेत होता, तुझ्या शाळेत होता, काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलत राहतोस.
काय माहिती आहे का Trump त्याचं काय माहिती आहे का, तो आज बोलतो उद्या नाही बोलत. काय त्याचं तू म्हणतोस ते अगदी बरोबर, मला पटलं ते.
मग
त्याच्यामागे एक कारण आहे, मी अभ्यास केला.
का?
त्या अभ्यास एक मोठा अभ्यास आहे. आपली भारतीय संस्कृती आहे ना आणि त्याची ती वेस्टर्न संस्कृती, त्यात फरक आहे ना खूप.
हं, हं,
काय आहे, हे बघ, मी आता एवढी कामं करतो, कधी माझी अशी प-, अल्टीपल्टी होत्यात का कामं?
हं,
परफेक्ट. एकदा बोललो असं करायचं केलं, तसं करायचं केलं, इकडे तिकडे असं कधी माझं होतं का?
हं, हं.
कधीच होत नाही. का विचार का?
का?
कारण मी बायकोचं ऐकतो, मी स्वतः काही ठरवतच नाही. Trump तात्याने तीन तीन लग्न केली, त्याला एकही बायकोचं त्यांनी ऐकलं नाही, म्हणून त्याला तीन लग्न करावी लागली. नाही तर Trump तात्याने बायकोचं ऐकलं ना तर कुठलीही गोष्ट होणार.
हं,
सगळे अशा प्रॉब्लेममध्ये नोबल वगैरे काय तर nobel prize हवे ना त्याला, तेही पटकन असं घरी येऊन देतील, हे घ्या nobel prize घ्या Trump तात्या.
हं. झालं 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 समाधान तुझं?
हां.
बायकोवरती जोक मारला नाही तर तुझा दिवस काही चालू होत नाही आणि संपत नाही.
पण, पण खरं सांग, तुमचं ऐकतो की नाही मी?
हो हो.
स्वतः काय डिसिजन घेतो का? हां, तुम्ही घेता का? तुम्ही डिसिजन घेता का स्वतः? कधी घ्यायचे नाहीत, बायकोचं ऐकायचं. काय Trump तात्या फायनल सांगतोय तुला, बायकोचं ऐक, आयुष्यात कुठल्या कुठे पोहोचशील तू. हां. <laughs> नमस्कार.
नमस्कार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा
कॉमेंट्स करा, प्रतिक्रिया द्या तुमच्या,
आणि मग सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. Cafe laughter.
Cafe laughter.